आहे. टीका होत आहे एकूणच एका अधिकाऱ्यांना असं बोलणं.
नाही, अजितदादा शेवटी त्यांनी फोनवर बोलल्याची ते मी काल रात्री मीडियाच्या माध्यमातून बघितलं. त्यांचा बोलण्याचा हेतू काय होता, तिकडे काय त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झाला. शेवटी अजितदादा किमान चुकीच्या कामाला फार त्या ठिकाणी कुणाला फोन करत नाही. अजित पवारजींची नेहमीच भूमिका ही नियमातल्या कामाची राहिलेली आहे. कुठल्या संदर्भाने फोन केला किंवा त्यांना एखादा सांगणार जो असतो आम्हाला, आमच्याकडे जेव्हा एखादी तक्रार येतं तेव्हा तक्रारीत आम्हाला एखाद्या चुकीचं सांगतं, आम्ही एखादा फोन लावतो, अधिकाऱ्याकडनं समजून घेतो. त्यावेळी मात्र काही गल्लत झाली असेल तर मला वाटतं याच्यामध्ये अजितदादा जास्त सांगू शकतील. पण मला याच्यातला थोडा अनुभव आहे की कुणी आपल्याकडे जेव्हा एखादं काम करायला येतो तेव्हा आपण तात्काळ त्याच्याकरता फोन लावतो आणि त्या फोनमधनं मग मात्र समोरच्या अधिकाऱ्याची बाजू काही येत नाही. ती बाजू नंतर आली की ते नियमबाह्य होतं, ते नियमाच्या बाहेर होतं. सांगणारा असं सांगतो आपल्याला येऊन, नाही माझं नियमात आहे, माझं नियमाप्रमाणे काम आहे, तुम्ही फोन लावा. तर साधारण मंत्री किंवा आम्ही लोक निवडून आलेले लोक.
ओबीसी च्या मुद्द्यावर मी नुकसान झालं म्हणून लक्ष्मण हाके आंदोलन करतायत. काल राष्ट्रीय ओबीसी महासंघानं सरकारचं धन्यवाद मानलं. ओबीसी नेत्यांमध्ये संभ्रम आहे, सरकारनं नेमकं काय केलं?
मी सरकारची भूमिका कालही सांगितली की कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी करून कुठल्या समाजाला देणं काही योग्य नाही. ते ओबीसीचा काढा आणि मराठा समाजाला द्या, मराठा समाजाचं कमी करा, ओबीसीला द्या, हे जे सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम काही त्या ठिकाणी लोक करतायत किंवा संभ्रम तयार करतायत. खरं तर शासनाची भूमिका काय आहे की ज्या काही नोंदी कुठल्या तरी डॉक्युमेंटमध्ये कुणबी म्हणून दाखवल्या आहेत तेवढ्याच नोंदी ओबीसीमध्ये येऊ शकतात. ही शासनाची भूमिका आणि ही शासनाचा निर्णय असाच आहे. कुठलेही जर डॉक्युमेंट नसेल तर कुणी त्या ठिकाणी कुठल्या प्रवर्गात प्रवेश करू शकत नाही. तुमच्याकडे जर शेड्यूल कास्ट डॉक्युमेंट नसेल तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये कसे जाल, तुमच्याकडे ST document नसेल तर STमध्ये कसे जाल. त्यामुळे ओबीसीचा कुठला तरी नोंदी आजोबा पंजोबा कुठल्या तरी पंजीमध्ये आलं पाहिजे किंवा ग्रामविकासच्या कुठल्या तरी एखाद्या डॉक्युमेंटमध्ये असलं पाहिजे किंवा एखाद्या महसुली डॉक्युमेंटमध्ये असलं पाहिजे, तरच ती नोंद होऊ शकते. अन्यथा अशा नोंदी होणार नाही हे स्पष्टपणे त्या ठिकाणी यापूर्वीच शासनाने वारंवार स्पष्ट केलं आहे. मला असं वाटतं याच्यामध्ये फार संभ्रम ठेवण्याची गरज नाही. आणि मग राहिला बाकीचा काही चर्चा आहे त्या ओबीसी उपसमितीचा कॅबिनेट सब कमिटीचा अध्यक्ष मी आहे. माननीय भुजबळ साहेब, पंकजाताई, मी, आपले गुलाबराव पाटील, आम्ही सर्व बसून, दत्ता भरणेजी, आम्ही सर्व मंत्रिमंडळातील, अतुल सावेजी, आम्ही मंत्रिमंडळातील सर्व 7 लोक या समितीमध्ये आहे. याचा जर काही संभ्रम असेल तर निश्चितपणे कॅबिनेट सब कमिटीची बैठक होईल, त्यामध्ये याबद्दलचा निर्णय किंवा याबद्दलची चर्चा आम्ही या ठिकाणी कॅबिनेट सब कमिटीमध्ये करू.
भुजबळ साहेब म्हटले की भाजप म्हणतोय की ओबीसी त्यांचा डीएनए आहे, तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये आणि हैदराबाद गॅझेटियरवरून त्यांनी नाराजी व्यक्त केली.
कोर्टात आव्हान देणार असेल?
नाही, भुजबळ साहेबांना मी चर्चा केली, परवाही मी बोललो, कालही बोललो. त्यामध्ये त्यांची नाराजी आहे की हैदराबाद गॅझेटच्या जर सरसकट वापर केला तर मोठ्या प्रमाणावर ओबीसी समाजामध्ये नोंदी येतील आणि शासन निर्णयाबद्दलही त्यांना काही संशय आहे किंवा त्यांच्या मनात काही संभ्रम आहे. तर आम्ही निश्चितपणे मंगळवार बुधवारी बसणार आहोत. त्यावेळी मात्र काय त्यांच्या कुठल्या विषयाबद्दल, कुठल्या वाक्याबद्दल, कुठल्या सेंटेन्सबद्दल त्यांच्या मनात संभ्रम आहे त्याबद्दल चर्चा करू.
सरकार दिशाभूल करत असल्याचा ते आरोप करताय आणि ओबीसी आरक्षणामध्ये नव्या जीवन ओबीसीचे वाटेकरी वाढत आहे असं.
नाही, मी आधीच सांगितलं की Maharashtra सरकारची भूमिका आहे की कुणाचेही आरक्षण काढून कुणाला देण्याचा काहीही प्रस्ताव नाही किंवा कसाही या ठिकाणी तसं चर्चा नाही. नोंदीवर जाणार आहे. जसं शिंदे समितीने नोंदी शोधल्या, त्या नोंदी जर असेल तरच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळेल. असं कसे कोणी जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा कुठले डेप्युटी कलेक्टर बिना नोंदीने सर्टिफिकेट देणार आहे? विदाऊट नोंदी जेव्हा एखादा तहसीलदार साईन करेल किंवा कलेक्टर किंवा डेप्युटी कलेक्टरच्या अधिकारात असेल, त्या अधिकाऱ्यांनी, कुठल्याही व्यक्तींनी सही करताना नियमाप्रमाणे सही करेल. सरसकट कुठेही सही करता येत नाही, कारण शेवटी कास्ट सर्टिफिकेट आहे. कास्ट सर्टिफिकेटमध्ये बघावं लागतं कुठली नोंद आहे, कुठे त्या ठिकाणी पुरावा आहे, कुठल्या पुराव्याने दिला आहे, शेवटी व्हॅलिडिटी करावं लागतं. तर त्यामुळे कुठलेही कास्ट सर्टिफिकेट केव्हाही चॅलेंज होऊ शकतं. म्हणून त्या ठिकाणी वारंवार सांगतो, शासन निर्णयाचा अर्थ जो काढताय तो अर्थ चुकीच्या पद्धतीने न काढता त्यातून काही संभ्रम निर्माण झाला असेल तो नक्कीच दूर करू.
बावनकुळे साहेब, सामना
ओबीसी उपसमितीला घेऊन कुणबी समाजामध्ये एक नाराजी पाहायला मिळते. त्यांचं असं म्हणणं आहे की कुणबी जात प्रमाणपत्राला घेऊन हे सगळं राजकारण होत आहे किंवा वेगवेगळे आंदोलन होत आहे, तर त्यात कुणबी समाजाचं एकही प्रतिनिधित्व त्या उपसमितीमध्ये नाही.
मी आधीच सांगतो की ही उपसमिती कॅबिनेट मंत्रिमंडळाची उपसमिती आहे.
आणि याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं दत्तामामा भरणे आहेत, शिवसेनेकडनं गुलाबराव पाटील आहे, भाजपकडनं अतुल सावेजी आहेत, मी आहे, पंकजाताई मुंडे आहेत, भुजबळ साहेब आहेत. आता यामध्ये सर्वच त्या ठिकाणी प्रतिनिधित्व या ठिकाणी आहे. आता राहिला कुणबी समाजाचा, तर कॅबिनेट सब कमिटी, कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या सब कमिटी आहे आणि त्यामुळे कॅबिनेट मंत्रीच त्या ठिकाणी राहू शकतात. मला असं वाटतं की याच्यामध्ये काही संभ्रम फार करायची गरज नाही. आणि आपल्या विदर्भात तर काय, तेली असो की कुणबी असो की माळी असो की धनगर असो, आम्ही सर्व एकत्रितपणे काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळं याला या समाजाचा घेतला, माळी समाज घेतला किंवा धनगर घेतले किंवा वंजारी घेतले किंवा आता माझा संबंध सर्व समाजाशी आहे. त्यामुळं आणि या राज्यातल्या प्रत्येक मंत्रिमंडळातील सर्व सदस्याचा संबंध हा प्रत्येक समाजाशी आहे. शेवटी ओबीसीमध्ये 353 जाती आहेत, 18 पगड जाती आहे, 12 बोलतेदार आहे. आपण जर असे प्रतिनिधित्व असा विचार केला तर मला वाटतं की मग ही कॅबिनेट सब कमिटीचा जो साईज आहे आणि त्यामध्ये असणारं मंत्रिमंडळातले कॅबिनेट मंत्री आहे याचाच त्या ठिकाणी विचार करावा लागतो.
अजितदादा यांनी महिला IPS अधिकाऱ्यांना ज्या प्रकारे धमकावलं.
कभी जनप्रतिनिधि जो होते, विधायक होते, सांसद होते, मंत्री होते, इनके पास जो कार्यकर्ता आता है कि मेरा साथ ऐसा ऐसा हुआ है, तहसीलदार ने किया, डिप्टी कलेक्टर ने किया, पुलिस ने किया, तो हम तुरंत फोन लगा देते. फोन लगाने के बाद सामने वाली स्थिति कुछ मालूम रहती नहीं है. मुझे भी कभी कभी ऐसा होता है. तो सामने में जब स्थिति मालूम होती नहीं तो सामने जब अधिकारी बताते हैं कि ये अवैध है, ये नियम के बाहर है, ये कायदे से नहीं है, लेकिन ये आने वाला बार बार कहता है कि मेरा कायदे से है, मेरा कायदे से, मेरा कायदे से है. ये जो कॉन्ट्रोवर्सी तैयार हो जाती है उसमें से ऐसे इशू तैयार होते हैं. मुझे लगता है अजित पवार जी कभी भी अवैध काम के लिए, गलत काम के लिए किसी अधिकारी को डांटने वाले अधिकारी नहीं है, डांटने वाले मंत्री नहीं है, हमारे नेता नहीं है. तो मुझे लगता है अजित पवार जी के जो कुछ फोन उन्होंने किया था, मैंने भी देखा रात को उसको, तो उन्होंने जो फोन किया था वो आने वाला जो कार्यकर्ता, आने वाला व्यक्ति, इसको न्याय मिलने के लिए फोन किया, लेकिन उधर ये था कि वो अवैध रूप से कोई उत्खनन था. तो दोनों में फिर वो संवाद हुआ, उसका एक वायरल आया हुआ है, वीडियो वायरल हुआ है. तो मुझे लगता है कई बार ऐसा होता है कि सामने की स्थिति हमें मालूम होती नहीं है.
सर, मुंबई के एक अर्जत में मुंबई के कर्जत में हलाल नाम की टाउनशिप तैयार हो रही है, उसका विरोध भी हो रहा है और आप ही के पार्टी के एमएलए है भास्कर जी, उन्होंने सीएम को पत्र भी लिखा है इस बारे में.
साहेब, एक प्रश्न असा आहे की
ऐसे हलाल वलाल टाउनशिप को हम मान्यता नहीं देंगे, उसका हलाल पूरा बाहर निकाल देंगे और वो हलाल वाला बोर्ड भी निकाल देंगे और हलाल के नाम पे कोई स्कीम नहीं बनेगी, हलाल के नाम से कोई टाउनशिप नहीं बनेगी.
2023 मध्ये पंतप्रधानांचा दौरा होता अहिल्यानगरमध्ये, त्याचं ग्रीन सर्टिफिकेट आहे ते आता जारी करण्याचा निर्णय घेतलेला आहे सरकारने. जुलै तारीख 2023ला अहिल्यानगरचा
मला अभ्यास करावा लागेल.